दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश देणं तर राज्य सरकारचं कर्तव्यच म्हणायला हवं ना.
राणे, विरोधी पक्षनेत्यांनी गंभीर आरोप हा केला की गुजरातच्या काही टेंडर होते, त्यांच्या टक्केवारी जमली नाही सरकारला, म्हणून ते टेंडर पूर्णत्वास जाऊ शकले नाही आणि गोरगरिबांच्या पोरांना नवीन कपडे गणवेश मिळणार नाही आणि ती 2 महिने ते मिळणे शक्य नाही.
उबाठाचे लोक आजही त्या टक्केवारीतून बाहेर निघत नाही, हे दुर्दैव आहे. सर्वसामान्य माणसापासून राजकारण्यापर्यंत सर्वांना कल्पना आहे, गेली 2 महिने या आचारसंहितेच्या काळामध्ये सर्व असलेले लोक जे संबंधित शिक्षण विभागाशी असतील किंवा कामगार असतील किंवा कोणीही असतील, ह्या सर्वांना एक वेगळं जबाबदारी होती आणि सर्वजण आपापल्या कामामध्ये वेगळ्या कामानिमित्त व्यस्त होते आचारसंहितेच्या काळामध्ये. कदाचित त्याच्यामुळं 2-4 दिवसाचा अवधी लेट होऊ शकतो, त्यावर टक्केवारीचा कुठेही प्रश्न येत नाही. इतक्या कमी लेवलला जाऊन टक्केवारी घेणं हे उबाठाचं काम आहे. त्याच्यासाठी आम्ही ना त्या ठेकेदाराच्या घरावर मोर्चा काढणार आहोत, ना तिथं टक्केवारी मागणार आहोत. त्या गरिबांच्या मुलांच्या शाळेसाठी जे जे चांगलं करता येईल ते करण्याची भूमिका या सरकारची असते. तुम्ही जर पाहिले तर सरकारचे धोरणं हे सर्वप्रथम सगळ्यात तळागाळातला व्यक्ती, दुसरा शेतकरी, तिसरा कामगार यांच्यावर लक्ष केंद्रित करून हे सरकार चाललं आहे. म्हणून ह्या टक्केवारीच्या गोष्टी करण्यात काही अर्थ नाही. ज्यांना टक्केवारी मिळाली नाही त्यांनी त्यांच्या घरावर मोर्चे काढावेत. आम्हाला त्याच्याबद्दल काही देणं घेणं नाही.
बरं, पण मग विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला नाही हे तर बरोबर आहे ना त्यांचं.
निश्चित निश्चित तातडीनं ते गणवेश देण्याच्या कामाची सुरुवात केली जाणार आहे. एखादा 2 दिवसाचा कालावधी लेट झाला त्यामुळं त्याच्यावर इतकं काही भाष्य करणं हे मला वाटतं उचित नाही.
ते असंही म्हणाले की ह्या गणवेशासोबत गुजरातवाले लोक येत आहेत, बोगस बियाणंसुद्धा गुजरातमधून येते आणि त्यांना इथली सिस्टीम सगळी सपोर्ट करते.
प्रत्येक गोष्टीमध्ये गुजरात पाहिजे यांना. उद्या काही जरी घडली घटना तरी ते गुजरातचं नाव घेतल्याशिवाय यांचं पोटच भरत नाही.
प्रेस सुरू आहे. प्रेस सुरू आहे.
का त्यांची यांना भीती वाटते, का तेवढं घाबरतात काय कळत नाही. महाराष्ट्र या उद्योग क्षेत्रामध्ये 1 नंबरवर आहे, त्याचा कधी प्रशंसा करणं ह्यांना जमलं नाही. माझा महाराष्ट्र आहे असं म्हणायची हिंमतसुद्धा यांच्यात नाही. मग टीका करायला गुजरातसारखं एक छोटं राज्य त्याच्यावरच जास्त कसा फोकस करता येईल हे त्यांचं पाहणं आहे. हे नेरेटिव्ह सेट करण्याचा हा जो प्रकार आहे ही पद्धत त्यांची आताही चालू आहे. परंतु महाराष्ट्र ज्या प्रगतीच्या दिशेने चालला आहे त्याला सहकार्य करण्याची भूमिका ह्या विरोधी पक्षामध्ये नाही आणि म्हणून इतरावर टीका करून आपली कसं राजकीय पोळी भाजता येईल हा प्रयत्न ह्या विरोधी पक्ष नेत्यांचा असतो.
सांगलीत काँग्रेस नेत्यांची एकीची मूठ काहींना बघवली गेली नाही आणि त्यामुळे त्यात काहींनी खडे घातले असं.
मुळं माझा पराभव झाला.
पराभवाचे प्रत्येकजण प्रत्येक उमेदवार वेगवेगळी कारणं सांगत असतो, म्हणून आज त्यावर चर्चा करणं मला वाटतं उचित होणार नाही. या संदर्भामध्ये पक्षाच्या ज्या काही प्रमुख नेते आहेत त्यांनी यांच्या सर्वांचा अहवाल मागवलेला आहे. पुढच्या आठवड्यामध्ये ज्या सर्वच पक्ष, मग शिवसेना असेल, भाजप असेल, अजितदादाची राष्ट्रवादी असेल, या सर्वच गोष्टीचा आढावा त्या बैठकीत घेतला जाणार आहे.
सुनेत्रा पवार यांनी जो अर्ज भरलेला होता,
अशोक चव्हाण ते भाजपमध्ये घेणं चुकलं का? भाजपचं चुकलं का?
नाही, त्याबद्दल आम्ही भाष्य करू शकत नाही.
सुनेत्रा पवार यांनी जो काल अर्ज भरला तिथे ना भाजपा उपस्थित होती ना आपला पक्ष उपस्थित होता. मग इथं युती महायुतीत बिघाडी दिसत नाहीये का?
नाही नाही, त्यांचं कुणालाही निमंत्रण नव्हतं पक्षाच्या अंतर्गत, म्हणून त्यांनी तो भरलेला फॉर्म आहे आणि त्याला आम्ही सर्वांचा पाठिंबा असल्यामुळं त्याच्यात काही प्रश्न येत नाही. ती तशी निवडणुकी बिनविरोध होणार होती आणि परंतु त्यांचा कुणालाही फोन किंवा निमंत्रण नव्हतं म्हणून कदाचित कोणी गेले नाही.
देवेंद्र फडणवीस यांचं ड्रीम प्रोजेक्ट शक्तिपीठला शिंदे सरकारनं दुसऱ्यांदा स्थगिती दिली.
कुठलं
कोणतं?
शक्तिपीठ प्रकल्प.
शक्तीपीठ रस्ता केंद्राचा होता ना, केंद्राचा नाही,
नाही नाही नाही.
नाही नाही, तो त्या संदर्भात मला कल्पना नाही.
केंद्राचा. बरं, आज शाळांचा पहिला दिवस आहे आणि शाळांना राज्य.
महायुतीची नाशिकला बैठक नाही, तर त्या ठिकाणच्या डिव्हिजनल ज्या काही भागातल्या जे काही बैठका असतील त्या बैठकीचं उपस्थितीचे आहे. मेन जी कोर कमिटीची बैठक असते ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतात, अजितदादा असतात आणि त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात, त्या बैठकीला कोर कमिटीला उपस्थित राहणं याला काउंट केलं जातं. परंतु काही कामानिमित्त जर भुजबळ नसतील तर त्याचा इतर अदरवाईज घेण्याचं काही कारण नाही. त्यांनी त्याचे कारणंसुद्धा तसे त्या बैठकीत ज्यांनी ते आयोजित केली त्यांना ते कळवलेले असणार आहे.
पण नाना पटोले जात नाही ह्याच्याकडे तुम्ही राजकीय वक्तव्य करता, मग छगन भुजबळ जात नाही ह्याच्या गैर घेऊ नका म्हणता, असं कसं?
मी तुम्हाला दोन प्रकार सांगितले. जेव्हा वरिष्ठ नेत्यांची बैठक असते ज्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, त्या बैठकीला उपस्थित किंवा गैरहजर राहणं याची कारणं त्या टायमाला सिरियसली घ्यावं लागतात. त्याच प्रकारे 4 दिवसापूर्वी जे बैठक आयोजित केली होती आजच्या दिवसासाठी, ती 4 दिवसापूर्वी केलेली बैठक आहे आणि त्या बैठकीला उद्धव साहेब आहेत, शरद पवार साहेब आहेत आणि मग काँग्रेसचे नाना पटोले साहेब अपेक्षित होते, ते येत नाही, ही चर्चेचा विषय आहे.
बरं, विरोधी पक्षनेते
नाही नाही, छगन भुजबळांच्या संदर्भातला एक प्रश्न असा आहे की विजय वडेट्टीवार असं म्हणाले की छगन भुजबळ यांना अजित पवार यांच्यासोबत जायचं नव्हतं, त्यांनी मला खाजगीत सांगितलं. म्हणजे भुजबळांना अजित पवारांबरोबर जायचं नव्हतं हे विजय वडेट्टीवारांना खाजगीत सांगितलं असं त्यांचं म्हणणं.
कोणी कुणाला राजकारणाच्या या आखाड्यामध्ये कोणी कुणाला खाजगीमध्ये अनेक गोष्टी सांगत असतात. आम्हालाही वडेट्टीवारनी खाजगीत काय सांगितलं हे जर तुम्हाला सांगितलं तर त्यांची पंचायत होईल. म्हणून खाजगीमध्ये बोलणं वेगळं आणि प्रॅक्टिकल चालणं हा वेगळा भाग असतो. काँग्रेसचे अनेक नेते जे आमच्याही संपर्कात आहेत त्यांनी खाजगीत कुणाला काय काय बोललं याचा पाढा वाचण्यासाठी आमच्याकडे वेळ नाही आहे. म्हणून जे काही कालावधी आहे त्या कालावधीमध्ये काम करणं हे आमचा उद्देश आहे.
नाही नाही, पण यात सत्यता किती वाटते तुम्हाला? खरं आहे का?
काय असं नसतं, खाजगीत खूप काही बोलत असतात. वडेट्टीवार कुठं त्या काँग्रेसमध्ये राहणार होते? म्हणून आता हे खाजगीतलं बोलणं हे काही ऑन रेकॉर्ड येत नाही ना. म्हणून भुजबळ काय बोलले किंवा मी काय बोललो किंवा आणखीन कोणी काय बोललं, अहो कोण आहे तिथं समाधानी, कोण आहे महाविकास आघाडीमध्ये? प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीची वाट आपल्याकडं घ्यायला जायला तयार आहेत आणि ह्याचा प्रत्यय तुम्हाला ह्या महिनाभरामध्ये अधिवेशनाच्या काळात येईलच ना.
नाही, वडेट्टीवार कुठंच काँग्रेसमध्ये राहणार होते असं म्हणले आहेत, तर त्याचा अर्थ काय?
याचा अर्थ तुम्हाला महिनाभरात कळेल
म्हणजे म्हणजे
कुठे जाणार पण?
ते कुठं जातील. याचा काय सर्व काही जे काय आहे तर त्याचा अर्थ तुम्हाला महिनाभरात कळेल. आता अचानक उद्भवलेली जी परिस्थिती आहे, जी काँग्रेस झोपी गेलेली होती, अचानक 1ची 13 झाली, म्हणून जो कॉन्फिडन्स वाढला आहे, मग ह्या कॉन्फिडन्सला सोडावं का सोडू नये ह्या सगळ्या संभ्रमामध्ये काँग्रेसचे अनेक नेते आहेत आणि म्हणून हे वातावरण किती काळ टिकेल याच्यावर त्यांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे.
म्हणजे तुर्तास भविष्यवाणी समजायची.
तुर्तास भविष्यवाणी समजायला हरकत नाही.
राज्यातल्या पराभवाबद्दल चर्चा सुरू आहे तुमच्या महायुतीमध्ये. ते.